ते असं पळवायचं कुठं आहे तुझं सायकल? सायकल कुठं आहे? तुझं कुठे गेलं? बायका कशा आणते आपल्या थाळी मुखात?
काय दिलं का?
साखर
दिलीस कार्तिक, इकडे या.
अरे देवा, सगळं हरवलं.
कशाला नको ए, लय खाल्ले आज, गोडच नुसता खाते.
2 मिनटं थांबा, 2 मिनटं. aarti सुरू करतोय आपण, 2च मिनटं.
बघ किती कसं घेतलं. Ganpati बाप्पाच्या बघितलंस का? ओके, काय दिसतंय इथं?
Welcome back, सर्वांचे स्वागत आहे. कोण कोण आले जरा कमेंट करून सांगा. लाईक करा आणि जरा शेअर करा <laughs> आपापल्या कॉन्टॅक्टमध्ये.
थोड्याच वेळात आपण आरतीला सुरू करतोय. आज थोडं लेट झालंय. चला चालू करा aarti लवकर, अजून मंडळाची aarti बाकी आहे. अभय पाटील.
चला घंटी या. घंटी कुठे ठेवली तुझी? घंटी ओके चल, घंटी वाजवायची चल.
Ganpati बाप्पा मोरया. पोळ्या खाल्ल्या का सगळ्यांनी आज?
ओके घंटी आपण देवबाप्पा करायचा. जर तांदूळ टाक, तांदूळ टाक, आशीर्वाद टाक. हा, देवबाप्पाला द्यायचा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
मंगलमूर्ती
मोरया. Ganpati बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन पूर्ती.
कामना
जय देव जय देव.
रत्न खचित परा गौरी कुमरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
झुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. बोधर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सन्ना, संकटी पावावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय. कर्पूर गोळा गोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकट्ट निळा, ऐसा शंकर शोभे उमावेला. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ जय देव. दैवी दत्त सागर मंथन पै केले, त्या माझी औषध हरिले. तेत्वा सहस्रपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवस सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी रामदास. जय देव जय देव
जय श्री शंकरा,
आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी समजे परंतु न बोले काही. आई वाद करता पडलो प्रवाही, की तू भक्ता लागे भाव लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे सुख संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून सोडी तोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देव जय सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियेत्मा बुद्धात्मता वा प्रकृती स्वभाव, करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Ganpati बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की उंदीर मामा की जय.
जय. आमच्या बाळाला मोठं कर.
Live ला आलेल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी aarti घ्या.
खाऊ दे, थांबा, आम्हाला aarti घेऊ दे.
हे आपले ganesh आहेत या वर्षीचे.
अगो, अगो, हा बाबा, हा कसा बसला? हा मला खाऊ दिला का?
आणि गौरैया आहे, सजलेली गौरैया.
अगो, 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 थांबा, थांबा, थांबा.
हे बघा काय काय आहे. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया टाका सगळ्यांनी.
ए प्रसाद दाखवा की नाही होते.
कोण कोण आले? जयदेव जयदेव. अभय, <laughs> कार्तिक, अहो कोण आहे? अगं कार्तिक बघा कसा रडतोय. गणपती बाप्पा मोरया. प्रशांत पाटील. कार्तिक बघा रडतोय कसा. कार्तिक कसा रडतो? हा हो वहिनी प्रसाद द्या की, थांबलाय अजून मी. aarti मॅडम गणपती बाप्पा मोरया. हे आबाईला प्रसाद दे पहिल्यांदा, आबाईला प्रसाद दे. महाप्रसादाला सगळ्यांनी या. <laughs> आज पोळ्या आहेत महाप्रसाद. कार्तिकची नुसती लुडबुड. या सगळ्यांनी प्रसाद घ्या.
प्रसाद घ्या.
पहिला मान तुमचा सगळ्यांचा <laughs> live मेंबरचा.
जर काय ते तुला नको नको टाकते. खाव.
लाईव्हला आलेल्या सर्वांचे स्वागत. कुणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. मोदक द्या रे आमच्या कार्तिक दा. क्रांतीसूर्य.
aarti शिंदे
राधिका सुंदर दिसत आहे.
तुम्ही
मेकअप मी केलाय.
<laughs> हो, ऑर्डर घेतल्या स्वीकारल्या जातील.
हो, ऑर्डर स्वीकारल्या जातील मेकअपच्या.
भूत झाल्यास आमचा दोष नाही.
कार्तिक डोळे कुठे आहेत?
मोदक द्या रे तुम्हाला.
कार्तिक डोळे, कार्तिक सांगणार का? मूड आहे का कार्तिक?
झोपायला त्याला.
झोप आली. इकडे बघ काय करतो. आजी, आजीला दिलाय, आजीला दिलाय.
आजीला दिलंय.
आजीची काळजी बघा, बाळाला किती काळजी आहे आजीची.
दिले दिले की सगळं.
हं.
सगळं खा. मला मला नाही राहिलं आता.
दर बाई इतकं नको म्हणाले मला पण केला.
<laughs>
<laughs> कोण कोण आले जरा कमेंटमध्ये टाका ना.
खा. सगळ्यांच्या घरी गौराई बसल्यात का?
हा छोटीशी तुझा
कमेंट
<laughs>
छोटासा
करून सांगा.
देव का एक ऑर्डर, देव का ऑर्डर एक अभय. <laughs>
द्या द्या.
चालेल चालेल.
कोण आहे? कोणाची आहे?
अभय अभय.
<laughs> कोणाची ऑर्डर पाहिजे?
कशाचे?
हा <laughs> हे करंजी.
कोणासाठी हवे?
करंजीचे होय.
करंजी.
अभय कोणासाठी पाहिजे ते पण सांग.
मला वाटलं मेकअपसाठी.
मेकअपसाठी नाही, मेकअपचे लग्नाच्या वेळी बघू त्याच्या.
करंजी करंजी हो आजी आजी
गणपती बाप्पांची मूर्ती कशी आहे आमची सांगा यावेळची.
खाऊन टाक. ते सांगतो सगळं.
खाऊन टाका, सांगा मला कसं झाले ते. इशू खाऊन बघ.
कार्तिक.
हो
हो का, आजीची काळजी बघा किती आहे कार्तिकला.
काय बाई
<laughs> अतिशय सुंदर मूर्ती.
काय करते?
माझा आहे.
Thank you. कडक.
मी खाल्लंय खाल्लंय मी.
मंगेश खामकर आलेले आहेत. खामकर साहेब नमस्कार.
खोकला आलाय कार्तिक.
कोयना काय म्हणते? कोयना डॅम मधनं पाणी सोडले का नाही काय?
अबे इथं हाय हाय हाय.
कार्तिक काय खातो?
करंजी.
हम्म? काय खातो? काय खातो?
करंजी.
कसं खायचं दाखव सगळ्यांना. चावायचं कसं दाखव. चावायचं कसं? बागात टॉप मूर्ती आहे. नाही, सगळेच Ganpati टॉप आहेत, त्यात काय वादच नाही. Ganpati बाप्पांची मूर्ती सगळ्याच टॉप असतात, पण decoration आपलं भागात टॉप आहे.
तुम्ही
<laughs>
काय लागला.
कार्तिक टाकायचं नाही तसं, प्रसाद आहे ना.
दे मम्मीला, मम्मीला चार चार आपल्या मम्मीला, मम्मीला चार. चारा मग.
तुम्हाला माहित आहे का हे डोक्यावर हे का ठेवतात काकडी? <laughs> राधिका का ठेवतात का काकडी?
मला नाही माहित.
नाही.
परंपरा.
आता ही बघा आपल्या घरातली गौराई आहे का नाही, <laughs> ही भडकली की जरा शांत करण्यासाठी, <laughs> म्हणजे शांत राहावं डोकं, थंड राहावं म्हणून आपल्या डोक्यावर काकडी असते. <laughs> पाणी बंद केलं काय कोयनेचं?
गोड आहे.
बर बर.
मम्मीला चार म्हणते ती, मम्मीला चार. खाऊन घे.
हे बघा याचं काय चाललंय. हम्म.
खा. खा.
ए कार्तिक, तसं नाही करायचं.
खाऊन पण दे ना आणि तोडून टाकतोय.
नवीन कोण कोण जॉईन झाले चॅटमध्ये सांगा. लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. <laughs> मुंबईला कोणतरी येणार होतं वाटतं का, उगाच हवा केली होती. मुंबईला आलेत की जरांगे साहेब आलेत. <laughs> सगळी हवाच घेऊन आलेत, सगळीकडची हवा, सुट्टी नाही. हो का, हो का, हो का, हो का.
तसं नाही रडायचं बाळा.
कोण रडते? कोण रडते?
पोळ्या खाल्ल्या का सगळ्यांनी?
कोण रडते? कोण रडते?
पुरणपोळी
पोळ्या खाल्ल्या का सगळ्यांनी?
नसेल तर आमच्याकडे या.
नसेल तर आमच्याकडे या. जाऊ दे, सगळ्यांनी केक खाऊन घ्या. इथं केक आहे. <laughs> चेरी वगैरे एकदम फ्रेश आहेत.
कार्तिक, तुला केक पाहिजे?
<laughs>
गेला.
आता म्हणू नका काय दिलं नाही तुम्हाला, केक दिलाय सगळ्यांना.
मम्मीला चार, मम्मीला चार, मम्मीला चार. नको रतच करू. चार. खाली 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 पडलं.
सगळं वाया झालं.
खा, खाऊन टाक. नाही रडत. टाक. हा, टाक. दे मम्मीला, आपल्या आपल्या मम्मीला दे, दे. हा.
याचं बघा काय चाललंय.
रांगोळी साडीला मॅचिंग.
काय करतो कार्तिक?
तिकडे.
प्रसाद खातो?
गौरीच्या साडीला मॅचिंग झालं.
प्रसाद खातो. नवीन आलेल्या सर्वांनी लाईक करा. तुम्हाला आता राधिकानं काढलेली रांगोळी दाखवतो. जमीर भैया नमस्ते. हे बघा, श्रीयोग पाटील, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. रांगोळी काढलेली आहे आज, छानपैकी आमच्या घरात सजवले सगळं. अयान, अयान नमस्ते. जेवण झालं का सगळ्यांचं? नसेल झालं तर पोळ्या खायला या. कार्तिक, हाय कर.
हाय कर.
हो का, हाय कर.
हाय कर. काका नाही कर. काका नाही मला.
हो का, हाय कर. डोळे कुठे आहेत तुझे डोळे?
डोळे दाखव. काका नाही कर की.
कार्तिक, पोळ्या.
पोळ्या पोळ्या म्हणते जमीन मुलला म्हणते पोळ्या.
काय केलं शे?
प्रसाद सांडला आता मोठ.
भैया, तुम्ही पोळ्या खात नसशील ना? हो का, हो का. आता भांड फोडून खातोस का रे? भांड फोडून खातोस? इकडे बघ, हास. हा. डोळे कुठे आहेत तुझे?
दाखव हा.
दात कुठे आहेत दात? नाक कुठे आहे नाक? नाक. कान कुठं आहेत? डोकं कुठं आहे डोकं? केस कुठं आहेत? आणि हात कुठं आहेत? पाय?
पायाची बोट दाखव.
हाताची बोट. हा.
ए यू कर, ए you, A you.
A you.
A you.
झुकेगा नहीं साला, काट डालेगा, काट डालेगा. कार्तिकसाठी लाईक करा.
अभय म्हणतोय काकी साहेब लक्ष असू देत गरीबावर. हाय हाय, बघायचं आहे तुझं, बघायचं आहे लवकरच.
देव करील तिकडं लगीन आणि आपण करू इथं ही तयारी.
डेस्टिनेशन वेडिंग. चला तर मग आता आम्ही पण जेवतो, भूक लागलेली आहे. कार्तिक बाय करूया सगळ्यांना. गरीब कार्तिक बाय करूया का?
Thank you live आल्याबद्दल.
मी आलो पहिल्यांदा live ला.
मी पण.
चला, live ला आल्याबद्दल सर्वांचे आभार. आणि अजून यायला लागलेत नवीन नवीन लोक, 5 जण आहेत. असू दे, आपला चॅनेल लहान आहे, हळूहळू वाढेल. भैया गरिबाची चेष्टा करू नका. अरे शिरतोडे साहेब आले.
नमस्कार, ganesh चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी पण.
काय झालं, काय झालं? हा,
भजी कर.
भजी करणार आहे आता, भजी खायला या. कार्तिक बघा कुठं बसलाय. कार्तिक काय झालं बाला? नरू काका आलेत, नरू काका घाबरून राहा. नरू काका आलेत. असे करायचं का? असे कसं दाखवायचं नरू काकाला? कसं असे कुऱ्हाड दाखवायची, कुऱ्हाड असं म्हणायचं, हे चुप म्हणायचं. कसं चुप? चकुला चकुला खाली बघ.
असं कर, असं कर, हो हो. कर.
देव बाप्पा कसं करायचं कार्तिक? जय कसं करायचं? जय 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 जय. पप्पी कशी द्यायची?
हम्म.
जय.
हा, जय.
पप्पी कशी द्यायची? जय.
6.
नवीन आलेल्याने लाईक करा. live ला नवीन आले त्यांनी लाईक करा आणि कमेंट टाका काय तर मस्त मस्त. हे आपले गणपती बाप्पा आहेत आणि गौरैया आहे.
हो का? दरवाजा लावतोय, दरवाजा लावतोय. हा वडा वडा वडा, हा वडा वडा, हा बघा. <laughs> पप्पी कशी द्यायची जय, एवढंच येते वेळ तुला. ए चला पुढं चला, पुढं चला. aarti मिस केलेले लोकांनी live ला आलेल्यांचे स्वागत आहे. आता मस्त भजी तळायची चाललेत. मी शिकवल्याप्रमाणे केले छान छान.
या जेवायला.
तोंडाला पाणी सुटले. मला माहीत आहे live ला आलेल्या लोकांच्या तोंडाला पाणी सुटले, पण असू दे काय आता. हां, भजी आवडत नसेल ना कोणालाच? हो राधिका?
मला तर नाही आवडत,
<laughs>
पण बऱ्याच जणांना आवडतात. कार्तिक
त्याचं बघा, खेळणी सोडली आणि भांडी.
नको हे.
खेळणी लागत नाही त्याला, भांडी.
सकाळी त्याला शंकरपाळ्या करायला मदत केली आजीने.
होय. कार्तिक काय शंकरपाळ्या करतो? काय करतो? <laughs> बाय भैया, तुमच्या तोंडाला पाणी सुटणार नाही, मला माहिती आहे तुमच्या तोंडाला पाणी कशानं सुटणार आहे. <laughs> नरेंद्र सांग रे, भैयांच्या तोंडाला पाणी कशाने सुटणार आहे? नवीन आलेल्याने लाईक करा. काय झालं रे? काय केलं? भजीचा एक घाणा झालेला आहे, दुसरा घाणा सोडत आहेत.
संपलेला आहे.
<laughs> थोडंच आहे का?
संपलेला आहे. सकाळी एक लॉट झालेला आहे ऑलरेडी.
सकाळी एक लॉट झालाय, संपलेले आहेत भजी. या कुरकुरीत गरमागरम भजी खायला. <laughs> ह्याचं बघा काय चाललंय, काय बनवायचं चाललंय कार्तिक? काय बनवतोय? <laughs> Mutton mutton chicken wings. <laughs> <laughs> चाकू नाही भैया, ते हे आहे. शंकरपाळी करायचं यंत्र. हा हो का? चपाती कशी करायची?
शिकून घ्या.
चपाती कशी करायची सगळ्यांनी शिकून घ्या.
ऑनलाईन क्लासेस करून.
ऑनलाईन क्लासेस, कार्तिक ऑनलाईन क्लासेसमध्ये स्वागत आहे सगळं सर्वांचं. चपाती कशी करायची, पहिल्यांदा त्यानं लाटून घेतलं. आता काय करतोय, कट करतोय का सारण भरतोय? चपाती नाही हो, करंजा करायला लागलाय काय शंकरपाळी करायला लागलाय?
दमला.
दमला दमला गडी. हा आ आ. झालं, आता सारण भरायचं.
लाटणं असं खाली फेकायचं लागतं.
<laughs> लांब फेकून द्यायचं लाटणं. आता राग आला लाटण्याचा. कार्तिक बाय कर सगळ्यांना. कार्तिक हो, टाटा कर. हा थांबा थांबा, सर्वांना जेवणाची ताट येणार आहे. कार्तिक, ए कार्तिक, पुढची तयारी झाले का ताट?
हो.
सर्वांसाठी खास आजचं जेवणाचं ताट, पोळी,
पुरणपोळी.
Puran poli
भजी.
made by Radhika madam.
Thank you.
भजी आहेत मस्त. तर आम्ही जेवणार आहोत.
जेवण केले?
कोणी सुद्धा डिस्टर्ब करू नका.
आउट आउट कुठे गेले?
<laughs> आई साहेब.
नमस्कार.
<laughs> हा.
हो. काय म्हणते शिरतोडी, जेवले का?
जेवले जेवले. चला, गणपती बाप्पा मोरया. वाघ गवत खात नाही. <laughs>
जयश्रीने काय केले म्हणा आज?
हो तेच की, गवत खात नाही, काय खाते माहिती आहे आम्हाला वाघ. <laughs>
इकी एकदा शिकार घेऊन मला मग.
शिकार घेऊन ये मग.
आजच लागते विश्वजीत.
होय,
उद्या उद्या जायच्या गौरी पाहुणेसनी.
पाहुण्यासनी शिकार घेऊन ये उद्या गौरी जायच्या.
आमच्याकडे कोकणात पद्धत आहे उंदीर बीज.
चला, गणपती बाप्पा मोरया. इथंच थांबूया आपण. Live ला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करा, असंच सपोर्ट राहू द्या आणि चॅनेल आपला वाढण्यासाठी अशीच मदत राहू द्या.
हसू नको, खाली बघ. <laughs> कसं म्हणायचं कार्तिक?
इकडे.
खाली बघ. चला, गुड नाईट, बाय बाय. भेटू उद्या aartiमध्ये. आईसाहेब नमस्कार म्हणतोय ते. <laughs>